मुलांनो, आज आपण तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न घेऊन आलेलो. हा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये वारंवार विचारला जातो. तर प्रश्न पाहूयात. चार हा पाया असणारी त्रिकोणी संख्या सांगा. बघा, त्रिकोणी संख्या ही त्रिकोणावरूनच तयार झालेली आहे. लोक म्हणतात नावात काय असतं, मी म्हणतो नावातच सगळं असतो. बघा, या त्रिकोणी संख्या या त्रिकोणावर तयार झाली. हा बघा, चार डॉट दिलेले, एक दोन तीन चार, हा या पाया आहे त्रिकोणी संख्येचा. हा काय आहे? पाया आहे. आणि या ठिकाणी बघा एक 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 एक, या ठिकाणी तीनच अंक आहेत, पुन्हा दोन आहेत आणि नंतर शेवटी एक होऊस तर हा त्रिकोण तयार केला जातो. आणि बघा, आता ठिपके मोजून सुद्धा तुम्ही त्रिकोणी संख्या काढू शकता. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, म्हणजे त्या त्रिकोणी संख्या किती आहे? दहा आहे. ही त्रिकोणातली संख्या किती आहे? दहा. आणि त्याचा पाया किती आहे? हा चार आहे. पाया किती आहे? चार. हे ठिपक्यांच्या मांडणीने आपण ही त्रिकोणी संख्या आता काढलेली आहे. परंतु आपल्याला कॅल्क्युलेशन करून कशी त्रिकोणी संख्या काढायची हे आता आपण पाहूया. बघा, पाया किती आहे? चार आहे. कधी पण जो पाया दिलेला आहे त्या पायाच्या पुढील अंक घ्यायचा आणि त्यांचा गुणाकार करायचा. बघा, चारच्या पुढचा अंक किती? पाच. यांचा गुणाकार करायचा, त्यांचा गुणाकार करायचा आणि त्या गुणाकाराला दोन्ही भागायचं, दोन्ही भागायचं म्हणजेच काय करायचं? अर्ध करायचं, अर्ध करायचं किंवा दोन्ही भागायचं, एकच झालं. बघा, या ठिकाणी अगोदर गुणाकार करून घ्या, तुम्हाला जसं समजत असेल तसं, किंवा अगोदर दोन्ही चारला भागा. या ठिकाणी दोन्ही चारला भागा, बे एक बे, बे दोन्ही चार. आता गुणाकार करून घ्या, उरलेलं इथं दोन उरले, इथं पाच उरले, पाच दोन्ही दहा. आलं का नाही उत्तर आपलं? ठिपक्याच्या मांडणीने आणि कॅल्क्युलेशनने दोन्हीही पद्धतीने आपण काय केलेलं आहे, आताची त्रिकोणी संख्या काढलेली आहे. आवडला ना मग व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला नक्की वारंवार भेट देण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.